नाव सांग.
माझं नाव चैताली गोकुळ भुते आहे. मी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मडेघाट इथून आलेली आहे. माझ्या प्रोजेक्टाचे नाव आहे नैसर्गिक शेती. नैसर्गिक शेती म्हणजे काय, तर रासायनिक मुक्त शेती. हा आहे गाईचा गोठा. हे गाईचे शेण, मलमूत्र इथं जातं गोबर गॅसमध्ये आणि तोच गॅस आपण घरगुती इंधनासाठी वापरू शकतो आणि याचा शेण आपण आपल्या शेतामध्ये खत पुरवठा करू शकतो. हे आहे कुक्कुटपालन. कुक्कुटपालनची जी विष्ठा आहे, कोंबड्यांची विष्ठा, ते खाली पाण्यात जाऊन मासोळ्यांना आपण अन्न म्हणून घालू शकतो. ही आहे आंतरपिके. आंतरपिके म्हणजे काय, तर आपण एका शेतामध्ये अनेक प्रकारची पिके लावली जातात म्हणजे आंतरपिके. यातील उत्पादन वाढते. आणि ही आहे मिश्र पिके. मिश्र पिके म्हणजे काय, तर एका शेतामध्ये आपण एकपेक्षा जास्त पिके लावली जातात म्हणजे मिश्र पिके. यामुळे हवामानातील बदलामुळे होणारा नुकसानही कमी होतो. आणि ही आहेत पीक बदल म्हणजेच क्रॉप रोटेशन. पीक बदल म्हणजे काय, तर ठराविक कालावधीत आपण पिकांची फेरबदल करतो म्हणजेच पीक बदल म्हणजेच क्रॉप रोटेशन. ही आहे पाण्याची टाकी. या पाण्याची टाकीमुळे आपण आपल्या शेतांना पाणी पुरवठा करू शकतो. हा सुकावला कचरा आहे. या सुकावल्या कचऱ्यामुळे आपण आपल्या शेतांमध्ये खत म्हणून आपण घालू शकतो. हा आहे सौर ऊर्जा. या सौर ऊर्जेमुळे आपण आपल्या कुक्कुटपालनावर लाईट देऊ शकतो, ऊर्जा देऊ शकतो.
तर हा या मुलीचा प्रोजेक्ट. परत एकदा नैसर्गिक शेती म्हणजे नैसर्गिक शेती आज किती आवश्यक आहे आणि किती म्हणजे आपण सहजरित्या करू पण शकतो आणि किती फायदेशीर आहे हे या मुलीने या प्रोजेक्टच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. या आपण मॅडम आहे का? मॅडम, नाव काय तुमचं?
शिल्पा भिवसरे.
तर तुम्ही बरं, तुमची शाळा कुठली?
मडे.
CMC जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पंचायत समिती लाखांदूर.
मडेघाट.
लाखांदूर तिथून आले तुम्ही?
हा.
लाखांदूरच्या पलीकडे का अलीकडे आहे तुम्ही?
लाखांदूरच्या पलीकडे 4 किलोमीटर.
एवढ्या दुर्गम भागातून आलेले आहे आणि या मॅडमनी तुम्हाला भरपूर काही गाईडलाईन दिलं असेल आणि आई वडिलांनी सुद्धा तुला मोटिवेट केलं असेल त्या सर्वांचे. आणि या प्रोजेक्ट आपण काळजीने बघावा, कारण या छोट्याशा प्रोजेक्टमध्ये या मुलीने किती किती काय कन्स्ट्रक्टिव्ह पद्धतीने किती स्ट्रक्चर बनवलेलं आहे. तर याला खर्च किती आहे?
1-2 हजार.
ठीक. अभिनंदन एकदा परत.